मंदिर. तर ज्यावेळेला पांडव कधी इथे अज्ञातवासात आले होते ना, तर त्यावेळी इथे यांच्या पायाचे ठसे इथे उमटले होते. कोकणामध्ये अशी बरीचशी कातळशिल्प आहेत, पण हे खरं पांडवांच्या पायाचे ठसे आहेत आणि मोरया पाया पडतोय. शुभ संध्याकाळ मित्रांनो. संध्याकाळचे वाजलेत 4, 4:30 आणि आता आम्ही निघालो आहे गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. आणि पावसाचं वातावरण बघा काय झालं आहे.
आणि जी वीज पडली ना त्याचा मला
हे पाऊस यायला झाला आहे, इकडे भरपूर ढग आलेले आहेत, मग पाऊस पडेल, पण तरी पण आम्ही निघालो आहे.
आणि
म्हटलं आज जाऊन दर्शन घ्यायचं आहे, कारण उद्या 2 दिवसानंतर आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर चला आता आपण निघूया गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. सगळे आलेत.
घे वाजव. धाम धीम धाम धीम धाम.
चला पाऊस यायच्या आधी पटापट यायचं आहे. चला जंगलातल्या वाटेतनं आता निघालो आपण मंदिराकडे. खाली बघून चल.
ते हळू चला. फोनला आहे ना हे झालं.
करवंद बघ, हे बघ करवंद भारी. या डोंगर वाटेतून चालत चालत आता आपण गुरववाडीमध्ये जाणार आहे. आता पुढे गेल्याच्या नंतर एक रस्ता लागेल आणि त्या रस्त्यानंतर आपण मंदिराकडे. म्हणजे जर शॉर्टकटने आलो ना तर एक 15 मिनटामध्ये आपण या ठिकाणी पोचतो आहे. थोडी घाई करतो आहे कारण ना पावसाने जबरदस्त वातावरण केले बघा.
पाऊस यायच्या आधी आपल्याला फटाफट दर्शन घेऊन घरी पोचायचं आहे. बघा आता हा इथे आहे ना मेन रस्ता आला आहे. आता या रस्त्यावरून आपण सरळ मंदिराच्या इथे
हे बाई तुझी पोर
आहे. पोरं ओरडतात, आपलीच पोरं. धावू नका, धावू नका
एक साइड ना चला. आला ना काय होडाला.
बाबू, आतमध्ये आतमध्ये.
पण काकी तिथे उतरताना लवकर चढताना
आता रस्त्यावर आहे आता. हा बघा आता आपण रस्त्यावर आलोय.
हा घ्या घ्या ना.
अरे घ्या तरी.
मला पण पिस्ता हवा.
घे मोरे, मोरे काय बघतो?
चला रस्त्यात जाता जाता आपल्याला आईस्क्रीमवाला भेटलाय.
पिस्ता की काय पाहिजे?
मला पण पिस्ता द्या.
घ्या फटाफट सगळ्यांनी.
आईस्क्रीम घेऊया सगळ्यांसाठी.
घेतो आम्ही.
हे कितीला आहे एक?
दोन
10 रुपयाला एक.
मला वाईट,
हा घ्या.
थांब रे, सगळे देऊ नकोस.
मला वाईट.
ओ घ्या.
व्हाईट वाला आहे.
मला नको आहे, मला पण नको.
टाइमपास करत करत जायचं.
याला दे, याला दे, मोरेला दे. दुसरा कुठला आहे रे?
ओ वहिनी, मेन राहिला ना.
कशी करते?
ओ ओ वहिनी घ्या.
ए तुला नको.
त्यांना नको, त्यांना नको.
मग औषध नको.
ओ तुम्हाला,
नको.
ओ साय किती झाले?
नाही मला नको, नको मला
पाच
1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाले ना?
बस.
10 दहावा.
नकोय कोणाला, नकोय तो
नको आहे कोणाला नवच.
नकोय.
नको, चल बस झाले बरोबर.
9 फ्री आहे.
नको आहे तिला.
नकोय मला.
काल खाऊन दमली ती.
ए तू नाही खात?
काल खाऊन खाऊन दमली.
हे पैसे दे मम्मी, 100 रुपये दे.
हा तेच ना, एक घ्या कोणीतरी, 100 रुपये होते. ओ राम
वहिनी 2.
आता कोणी मागायचं नाही हा?
तेच ना.
ए, पिस्ता घे ना त्यावरती.
फ्री मध्ये दिली ना काका, फ्री मध्ये देण्यात आहे ना.
पुढच्या
पुढच्या वर्षी ये तू 2024 मध्ये.
उद्या देतो.
हे दाखवा तिकडे काय राकेश कॅमेऱ्यामध्ये दाखवा.
हा हा चला, घेतले आईस्क्रीम घेतले सगळ्यांनी. कुल्फ्या गावचं काय बोलतात, आईसरूट.
आतूट आतूट.
शुभांगीने दिली हा पार्टी ही.
हो हो,
माझ्या दिराचं लग्न झालं ना.
हा त्याची पार्टी.
अरे वा वा वा,
हे स्वस्तात मग पाठवलं ना.
नाही उद्या आहे ना, उद्या बर्थडे आहे ना उद्या.
उद्या आहे ना, उद्या आहे ना कोंबडीवाडी. मग
आईस्क्रीमची पार्टी शॉर्टकटमध्ये पटवलं आपल्याला.
नाही उद्या बर्थडे आहे ना अर्णवचा.
अरे हा उद्या अर्णवचा बर्थडे आहे.
अरे मग काय, गवळवाडीमध्ये पूजा आहे, साईबाबांच्या मंदिराचं लोकार्पण आहे, उद्घाटन आहे. तर त्याच्यामुळे तिकडे जी पूजा चालू आहे, कार्यक्रम सुरू आहे, तर त्या स्पीकरचा आवाज आपल्याला इथे ऐकायला येतो आहे. गावच्या ठिकाणी, लांबच्या ठिकाणी जरी कुठे स्पीकर लागला असला ना तरी तो हवेने दूरपर्यंत आवाज आपल्याला ऐकायला जातो. हे बघा, ही सगळी मंडळी आपली हळूहळू चालत येत आहेत. आणि हा गावचा रस्ता बघा.
गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिराचं काम झालेलं आहे छानपैकी मंदिर. परत येते ST येते
परत दिसती.
आणि लालपरी येते. हे बघा गावची लालपरी आली. आपल्या गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर एकदम सुंदर असं बांधलं आहे. तर गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं होतं, पण यावर्षी संपूर्ण गावच्या मंदिराचं काम बहुतेक झालेलं आहे. तर आता आपण तिथे जातोय, तर तुम्हाला मंदिराचं काम कशा पद्धतीने झालं आहे तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. कुठून? इथून उतार आहे ना खाली, उतरतील का पोरं? आहे ना, चल जाऊ रस्त्याने जाऊ, चल. नको ते शॉर्टकट माहिती आहे, असं खाचे खाचे आहेत पायऱ्या. चला. अर्णव आणि मोरिया दोघेजण धावत आहेत आणि इकडनं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इथून बघ,
हा ना, हे बघ काजूचंच आहे.
बघा सुंदर.
ती हाय हाय का करते? मी पण पहिले पप्पाला जवळ
हो हो, छान वाटतंय ना?
हे बघा इथे आहे ना रतांबेचं झाड आहे, कोकमाचं. किती कोकम लागलीत बघा त्याला, रातांबे म्हणतात. आणि सुकवल्यानंतर मग ते कोकम होतात. कोकणात आहे ना अशी भरपूर झाडं आहेत. आंबा, फणस, काजू, कोकम, चिंच, आवळे, बरीचशी झाडं अशी आपल्याला पाहायला मिळतात.
ए जाऊ दे चल.
करवंद.
हा करवंद दाखव.
हे मोठे मोठे होते.
हे बघा, आर्यने करवंद काढले. करवंद
वा वा, केवढा मोठा आहे.
भरपूर करवंद आहेत, सगळी करवंदाची जाळी आहे बघा.
काटा आहे.
छान असं रस्त्याने आम्ही चालत होतो आणि वरती आकाशामध्ये बघा इंद्रधनुष्य आलेलं आहे. हे बघा इथे किती सुंदर. हे असे क्षण आहेत ना, हे मुंबईला बघायला भेटत नाहीत कुठे. पावसाचं वातावरण झालं आहे आणि आकाशामध्ये सुंदर असा इंद्रधनुष्य आलेलं आहे.
चला आता आपण गुरववाडीमध्ये पोचलो आहे. तर इथे सुरुवातीलाच एक गुरववाडीमध्ये आल्या आल्या एक दुकान लागतं शशी गुरव यांचं. तर त्या दुकानावरती थोडा मुलांसाठी खाऊ वगैरे घेऊ. मंदिरात चाललो आहे तर जरा नारळ वगैरे घेऊ आणि मग तिथून आपण पुढे मंदिराकडे जाऊ आणि पटापट आपल्याला दर्शन करून घरीसुद्धा लवकर पोचायचं आहे. आणि संध्याकाळी जायचं आहे परत सुलकरवाडीमध्ये, कारण उद्या जे लग्न आहे त्या लग्नाची आज हळद आहे. निलेशचं लग्न आहे सुलकरवाडीमध्ये, संदेशच्या भावाचं. तर त्या हळदीसाठी सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर आता आपण पटापट आता दर्शन घ्यायचं आणि घरी निघायचं आहे.
कोंबडा बघा
भारी आहे, सॉलिड आहे.
कोंबडा बघ.
कोंबडा दाखवय ना.
नको.
आणि इथे आलो ना, कोंबडा बघा इथे कसला आहे, भारी कोंबडा आहे.
कोंबडा.
केवढा कोंबडा आहे बघा, भारी आहे. बोल.
म्हणजे
आणि गावी आल्यानंतर शशिकांत गुरव साहेबांच्या दुकानामध्ये कधी आलो नाही असं कधी होत नाही.
राहू दे नंतर.
नमस्कार साहेब, बरे आहेत ना?
नमस्कार. काल येणार होतो पूजा तिकडं, पण नेमकं तिथं अडचण झालं ना ते.
हां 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 का, बरं आहे ना?
होय होय, ठीक आहे. संध्याकाळी चक्कर मारायचं उद्या वगैरे.
मला ते ऑरेंज
हो नमस्कार साहेब.
हां, नमस्कार. मी मला फार गडबड चौकड जायला भेटत नाही.
होय ना, ह्या टायमाला तर शेड्यूल सगळ्यांचाच बिझी आहे, सगळीकडेच कार्यक्रम.
दुपारी मी दोन लग्न जाऊन ते आलो मस्त, 3 वाजता इथं आलो, जेवलो, लग्न जेवायलाच भेटलं नाही कुठं.
हां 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 येतो जरा मंदिरात जाऊन.
पूजा दिवशी येणार होतो, नेमकं ते आमच्या ते प्रॉब्लेम आला ना, आणि मग ते सेकंड डेशन झाला बरोबर
हां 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 बरोबर.
बेसनचं पीठ घेऊ.
चांगलं शुभ वगैरे असेल.
आम्ही पण आलो ना, कुठे जायला वगैरे भेटलंच नाही, सगळं आपल्या लग्नाच्या गडबड. आज पण सोलकरवाडीत जरा याचा आहे ना, त्या हळदीचा कार्यक्रम आहे, म्हटलं बघू नंतर जाऊ.
हा, त्यांचं
उद्या लग्न आहे परत त्यांच्याकडे.
उद्या.
येतो साहेब. हां चला चला बाय.
अच्छा, देवळात जात बघा, देवळात बघा काय सांगा.
होय होय, हां ते होय होय, गुरव असतील ना?
आत्ता कोण खाली हा.
नसतील तर ठेवू नारळ. बरोबर, चला साहेब येतो.
पेंट वेंट बघ येते कसं, नाहीतर आमची शाळा अशी.
तर मंडळी आत्ता फायनली आपण गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या इथे आलो आहे आणि मंदिराचं काम बघा किती सुंदर केलेलं आहे. सुंदर आणि शांत परिसर. हे केसरोबाचं मंदिर आहे, खूप पांडवकालीन मंदिर आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर, आजूबाजूचा परिसरसुद्धा छानपैकी बऱ्यापैकी डेव्हलप करायला घेतला आहे.
जय केदारेश्वर. सुंदर. हे आहे आपल्या गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर. आणि इथे बघा, हे समोर आहे आपली इथे ही सहान आहे. इथे शिमगोत्सव साजरा होतो, महाड वगैरे इथे उभा केला जातो. समोर तिथे नमनाचा कार्यक्रम होतो. संपूर्ण मंदिर आणि मंदिराचा परिसर एक सुंदर असं मंदिर साकार होत आहे. गावातल्या सर्व ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून हे मंदिर उभारण्याचा निश्चय केला आणि ते मंदिर आता पूर्णत्वास येत आहे.
पप्पा, इथे आधी गेट होता ना देवाला?
ओम नमः शिवाय. वा वा वा, मस्त. मंदिरात आलो आणि पाऊस आला बघ. आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आणि पावसाला सुरुवात झाली. आता एक 5-10 मिनटं जरा थांबू आणि त्याच्यानंतर मग आपण परत निघू. आता बरोबर वाजले 6 वाजायला आलेत. एक 15 मिनटानंतर आम्ही इथून निघू आणि 6:30 6:45पर्यंत आपण घरी जाण्याचा प्रयत्न करू. मंदिराशेजारी असणाऱ्या ह्या सगळ्या पुरातन मूर्त्या आहेत.
चला आता मंडळी इथून आपण निघूया. छान देवाचं दर्शन झालं आहे, मंदिरसुद्धा अप्रतिम बांधलेलं आहे. आणि आता इथून आपण खालच्या बाजूला असणारं जे केसरोबाचं मंदिर आहे तर त्या मंदिराच्या इथे आपण दर्शनासाठी जाऊया. मी गेल्या वर्षी जेव्हा आलो होतो त्यावेळीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे दाखवलं होतं मंदिर. हे मंदिर आहे ना, अगदी असं म्हणतात की हे मंदिर पांडवांनी बांधलेलं आहे, पण मंदिर खूप प्राचीन आहे. तर इथे सुद्धा आता आपण दर्शन घेऊ आणि नंतर आपण आपल्या घरी निघू. खूप शांत असा परिसर आहे, एकदम पुरातन दगड आहेत ना, खूप वर्षापूर्वीचे आहेत, जुन्या प्राचीन. मला वाटतं ह्या पांडवांनी उभारलेले आहेत.
हा, पार्टीच होत अर्धवट.
एक एक दगडाची साईज बघ ना काय आहे,
मग तेच ना, तर हलणार पण नाही.
पूर्ण सिंगल पीसमध्ये आहेत ते दगड.
बघ ना आता इथून.
चला आता इथे केसरोबाच्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेतलं आहे आणि आता इथून आपण पुढे निघालो आहे. आता जाताना आपण ना इथून जायचं आहे, मंदिर राहिलं या बाजूला. आता जाताना आपण या बाजूने आता घरी जायचं आहे, कारण इथे असं म्हणतात की इथे
अर्णव बोलतो कुठं पांडवा.
पांडवांच्या पायाचे ठसे आहेत. तर ते पायाचे ठसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी पांडवांनी बांधलेली मंदिर आहेत आणि त्यातलंच हे एक मंदिर होतं. आणि ज्यावेळेला पांडव इथे अज्ञातवासात आले होते वनवासासाठी, हे गावठी कोंबडी बघ, ती बघ गेली आतमध्ये. आणि पांडव जेव्हा इथे आले होते ना त्यावेळेला ह्या कातळावरती त्यांच्या पायाचे ठसे उमटले होते. तर ते ठसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ते बघण्यासाठी म्हणून आता आपण चाललो आहे.
ते पण त्यांनी बांधलेलं आहे, जागृत मंदिर आहे.
मंदिरात त्यांचे एवढे मोठे मोठे जेवणाची ताटं आहेत माहिती आहे, अशी
हे बघा, हे आहे तिथे पांडवांच्या पायाचे ठसे
हा खाली आणि ते युग आहेत वरती.
ठेवली आहेत त्या मंदिरात खाली केवढी. आणि हो, आणि खाली ती सीट केवढी आहे, आपण एवढीशी वाटतो.
आणि इथे आहे पांडवकालीन मंदिर.
ऐक ना
तर ज्यावेळेला पांडव कधी इथे अज्ञातवासात आले होते ना, तर त्यावेळी इथे यांच्या पायाचे ठसे इथे उमटले होते.
मम्मी, म्हणजे त्यांचे पाय किती घट्ट असतील. ए
कोकणामध्ये अशी बरीचशी कातळशिल्प आहेत, पण हे खरं पांडवांच्या पायाचे ठसे आहेत आणि मोरया पाया पडतोय.
बघा आहे ना, झालं ना.
आणि रविदादाचं स्वप्न गेल्या वर्षीचा या वर्षी पूर्ण झालं आहे. गेल्या वर्षी तो म्हणत होता बघायचंच आहे बघायचंच आहे. आता हे बघा, तो धूर येतो तिकडे जाऊ, तो तिकडे रस्ता. तर मंडळी, आज इथे देवाच्या दर्शनासाठी म्हणून आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात आलो होतो.
घट्ट अगं म्हणजे त्याचे छापे पडते
तर छान असं दर्शन झालं देवाचं. पाऊस येणार होता तर पाऊस पण गेला नाही. बघा आता इथे सूर्यदेवाचं दर्शनसुद्धा झालं आहे.
आता खरं.
आता सूर्य मावळतीला जाईल. आता वाजलेत 6:15. तर आज दर्शनासाठी आलो होतो, देवाचं दर्शन छान झालं आहे आणि आता इथून आम्ही आपल्या घरी निघालो आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा.
आपल्या आपल्या घराबाहेर आपण आपल्या पायाचे
आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. चला बाय बाय करा, बाय करा, बाय
बाय
बाय, जय सद्गुरू.
बाय.
जय सद्गुरू.